Hi hello friends, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, इथे बघा माझ्याकडे एक छान अशी गोल्डन कलरची नेटची ओढणी आहे आणि एक ब्लाऊज पीसचा कपडा आहे. तर त्यापासून मला चार साडेचार वर्षाच्या मुलीसाठी हाफ umbrella skirt आणि वरती त्याच्यावरती छान असा टॉप बनवायचा आहे. तर टॉप असा नेहमीपेक्षा वेगळा बनवायचा होता, त्यामुळं मग कॉलरचा वरचा जो शर्ट असतो तसा बनवायचा विचार केला आहे. तर इथे बघा अस्तर आधी कट करायला घेतलेला आहे. तर अस्तरची जी ओपन साईड आहे त्याच्यावरती मी मार्किंग करायला सुरू केलेली आहे. तर सुरुवातीला अकरा इंचावरती उंची घेतलेली आहे. तर दीड इंच मार्जिन सोडून पुढे त्याच्या मेन जे हे असतं आहे आपलं मार्किंग असते ते करायला घेतले सुरू. तर चेस्टचं पण माप टाकलेलं आहे आणि वरती शोल्डरचं माप टाकलेलं आहे. इथे म्हणजे आपापल्या ह्याच्यानुसार करायचं आहे. तर अगदीच लहान वर मुलगी आहे त्यामुळं मग मी अंदाजेच टाकली आहे थोडं. आणि इथे चेस्टचा आणि कमरेचा भाग सेमच असतो बरं का, तिथं असं वेगळं असं काही नाही आहे. आणि पुढे कॉलर द्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला पुढचा गळा पण अगदी छोटा येतो. आणि मुंडा जे आहे ते पुढचा आणि मागचं सेमच ठेवलेलं आहे, कारण अगदीच लहान मुलगी आहे त्याच्यासाठी पुढचा वेगळा आणि मागचा वेगळा वगैरे देण्याची गरज नाही. आणि शर्ट आहे मेन म्हणजे शर्टला तर तसं देण्याची अजिबातच गरज नसते, त्यामुळे मी इथं अशी सोपी मापं टाकून घेतलेली आहे, तुमच्या पण लक्षात आलेली असेल. आणि इथं कंद्याचा उतार मात्र नक्की द्यावा लागतो बरं का शर्ट शिवताना, इतर वेळेस तेवढं नाही दिलं तरी चालतं, पण शर्ट किंवा नेहरू शर्ट वगैरे आपण जेव्हा शिवतो तेव्हा कंध्याचा उतार दिलाच पाहिजे. तर आता हेच हे म्हणजे आता जे फ्रंट साईड आहे ती तशीच्या तशी बॅक साईडसाठी म्हणून कट करून घेतलेली आहे, तसंच ठेवलेलं आहे. फक्त जे एक्स्ट्रा आपण पट्टीसाठी जे भाग सोडला आहे दीड इंचाचा तो तेवढा सोडून मागचा गळा एक अर्धा इंचाचा काढलेला आहे आणि बाकी सेम तसंच्या तसं ते मागची साईड कट करून घेतलेली आहे. तर आता हे अस्तर आणि मेन फॅब्रिक अस्तर जसंच्या तसं ठेवून मेन फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. आणि बाह्यासाठी सुद्धा एक पंधरा इंचाची अशी कपडा कट करून घेतलेला आहे. बाह्याचं माप वगैरे सगळं रेडी झाल्यानंतरच काढणार आहे जसंच्या तसं. असं खूप प्रॉपर काढण्याची खरंच गरज पडत नाही आहे बरं का, त्यामुळं मग मी तशीच पट्टी काढून ठेवले. तर आता अस्तरचा जो खालचा भाग असतो तर त्याला फोल्ड करून एक एक शिलाई मारून घेतलेली आहे आणि मेन फॅब्रिकवरती जसंच्या तसं ठेवून छान व्यवस्थित असं काय म्हणतात त्याला अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर मी असं पहिल्यांदाच अस्तरचा शर्ट शिवत आहे बरं का. आणि मग काय म्हणतात ते मुलीसाठी असल्यामुळं त्याला अस्तर तर पाहिजेच, जास्त छान फिनिशिंग येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो कपडा आहे तो थोडासा असा पातळ असल्यासारखा आहे, त्यामुळं मग त्याला अस्तरची गरज लागणारच होती. तर बघा हे अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा असतो तो पूर्ण कट केलेला आहे, कारण परत इतर वेळेस आपल्याला म्हणजे त्रास नको म्हणून. आणि नंतर शोल्डर पण जॉईंट करून घेतलेले आहे. तर आता इथे बघा कॉलरसाठी कॉलर कॉलरच कट करते. तर इथे आधी अडीच इंचाचं वरती मार्क केलेला आहे आणि जिथून अडीच इंचाच्या खाली परत अर्धा इंचावरती मार्क केलेला आहे. तर जिथून पुढे रुंदी जी आहे ती गळ्याची जेवढी रुंदी आहे त्याच्यापेक्षा अर्ध त्याचा अर्ध टाकायचं आहे आणि वरती आणि खालती असे सेमच रेषा मारून घ्यायची आहे आणि एक म्हणजे आयात तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर एक अर्धा इंचावरती खालच्या ह्याच्यातून खालच्या रेषेवरून अशी एक मार्किंग करून घ्यायचं आहे. झालं आपलं कॉलर तयार. वर वरून थोडंसं असं हे आपण बाह्याला जसं उत हे देतो ना तसं हे करून घ्यायचं आहे, सेप देऊन घ्यायचं आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. झालं आपलं कॉलर तयार. तर कॉलरच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर मला अगदी लहान मुलीसाठी हे स्टिच करायचं होतं, त्यामुळं खूपच सोप्या पद्धतीची जी कॉलर असते ती तयार केलेली आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगवेगळी ट्राय करू शकता नक्कीच. तर झाली इथं आपली कॉलर तयार. आता ही कट करून घेतली आहे आणि ही कट झाल्यानंतर ज्या अस्तरचा भाग असतो त्याच्यावरती ठेवलेली आहे आणि प्रेस करून घेतलेली आहे, म्हणजे जरा आपल्याला पण सोपं जातं स्टिच करायला. तर ही बघा आधी ह्याच्यावरती ठेवून इस्त्री करून घेतलेली आहे आणि नंतर मग त्याच मापाचं मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घेतलेलं आहे. तर आधी मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, त्याचं जे वरचा भाग असतो तो असा सरळ ठेवलेला आहे, त्याच्यानंतर ते अस्तरवरती ठेवलेलं कॅनव्हास आणि आता आपल्याला फक्त खालच्या बाजूनं पाव इंच इकडं आणि दोन्ही पण बाजूला पाव पाव इंच जागा सोडून मार्जिन सोडून आपल्याला संपूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे आणि ते पलटून घ्यायचं आहे. तर बघा झालं इथं आपलं कॉलर तयार. तर आता हा जो अस्तरचा भाग आहे जो जिथून आपण थोडंसं जागा सोडली होती तिथून आपल्याला संपूर्ण असं गळ्याला एका साईडनं स्टार्ट करून ते दुसऱ्या साईडपर्यंत आपल्याला ते स्टिच करून घ्यायचं आहे. जर डायरेक्टच मशीनवरती स्टिच करायला जमत नसेल तर आधी हात शिलाई करायचं आणि मग नंतर स्टिच करायचं. म्हणजे काय होतं, एका साईडनं छोटं एका साईडनं मग जास्त कपडा उरणं असं होत नाही, बरोबर कॉलर लागली जाते. तर बघा इथे किती छान लागली आहे कॉलर. तर आता हा जो वरचा मेन भाग आहे कपड्याचा तो फोल्ड करून ते मधलं जी शिलाई आहे ते झाकली जाईल अशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर खूप छान तयार झालेले आहे कॉलर, बघा तुम्ही किती सुंदर दिसते. तर आता आपल्याला इथे बाह्या लावून घ्यायच्या आहेत. तर बाह्यामध्ये पण एवढं असं विशेष काही केलेलं नाही आहे, फक्त फुगा बाही दिलाय. तर त्याच्यासाठी आधी कपडे जे आपण काढून ठेवले होते पंधरा पंधरा इंचाचे जे पट्ट्या काढून ठेवल्या होत्या त्याला असे मधभरात चार चार गुड्या देऊन घेतलेल्या आहेत, चुन्या देऊन घेतलेल्या आहेत आणि त्याला बाहीचा शेप देऊन अशा बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. लहान मुलीचं आहे त्यामुळे ह्याच्यात काहीच असं एवढं झंझट नाही. तर बघा हे फिनि काय म्हणतात फिटिंगची शिलाई देऊन शर्ट पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर आता इथे आपल्याला स्कर्ट तयार करायचा आहे. त्याच्यासाठी एक दीड मीटरचा कपडा घेतलेला आहे आणि इथे ना मेन फॅब्रिक जे आहे ते नेटचं असल्यामुळं नेटची म्हणजे तो हे जो आहे खूपच कमी आहे आणि त्याला जॉईंट दे ज्या द्यावं लागतं ना, ते नेटला द्यायला खूप प्रॉब्लेम येतो. त्यासाठी मग इथे हाफ umbrella स्टिच करायचा विचार केला. तर बघा ते जे एक फोल्ड केल्यानंतर आपण दीड मीटरचा कपडा एक फोल्ड केल्यानंतर असा टो कोपऱ्यातनं म्हणजे त्रिकोण तयार होईल असं हे फोल्ड करायचं आहे. आणि वरच्या बाजूला वरच्या टोकातून खालच्या बाजूला जेवढा आपला कमरचा घेर आहे त्याचा कमरेचा घेर जर समजा म्हणजे जेवढा असेल तेवढा त्याचा तिसरा भाग आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्याला असं गोल गोलाई देऊन हे करून घ्यायचं आहे. आणि तिथून आपल्याला खाली जे स्कर्टची उंची आहे तेवढं द्यायचं आहे आणि तिथे घेरचा असा गोल देऊन आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. आणि आता बघा हे मेन फॅब्रिकवरती जे आपण अस्तर कट करून घेतलेलं आहे ते ठेवलेलं आहे आणि अगदी दोन इंच एक्स्ट्रा मेन फॅब्रिक ठेवून कट करून घेतलेला आहे. आणि बघा हा असा छान असा घेर तयार झालेला आहे. तर आता हा एकमेकांवरती व्यवस्थित ठेवून पिनअप करून त्याला छान जोडून घेतलेला आहे. तर इथं आपलं स्कर्ट रेडी झालेलं आहे. तर खूप छान दिसतंय असं हे अंतरल्यानंतर खाली ठेवल्यानंतर थोडंसं वेगळं दिसतंय, पण असं रिअलमध्ये खरंच खूप सुंदर दिसत होतं. तर आता आपल्याला इथे बेल्ट लावायचा आहे. तर हे आधी जी ओपन साईड होती ती सगळी स्टिच करून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला बेल्ट, तर मी याच्यामध्ये इलास्टिक घालणार आहे. तर सव्वा इंचाचं इलास्टिक आहे, त्याच्यासाठी चार चार इंचाचा कपडा कट करून घेतलेला आहे. जेवढं कमर घेर आहे ना त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा घेऊन ते जॉईंट करून त्याच्यामध्ये इलास्टिक घातलेला आहे. तर झाला इथं आपला ड्रेस अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. तर हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. जर असे ड्रेस तुम्हाला माझ्याकडून स्टिच करून हवे असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मला नक्की कंप संपर्क करा. तर बघू शकता इथे ह्या ड्रेस कसा दिसतोय. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.